नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त केलेला आहे मसाला दूध आणि मुख्य म्हणजे या मसाला दुधाची खासियत अशी आहे की याचा मसाला तर घरी केलेलाच आहे, पण या दुधामध्ये आपण अजिबात साखर, गूळ, मध असं काहीही घालणार नाही आहे आणि अतिशय नैसर्गिक गोडीने आपण या दुधाला तयार करणार आहोत. खूप आटवायचंही नाही, खूप वेळही जाणार नाही आणि मस्त असा घरगुती मसाला आणि पौष्टिक दूध आपण घरी तयार करणार आहोत. अगदी मस्त सुंदर. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यात असलं छानसं हेल्दी दूध करायला विसरू नका. बघूया आपण रेसिपी. त्याच्यासाठी मी थोडेसे काजू, पिस्ते, बदाम आणि अक्रोड अगदी 10-15 10-15 असे घेतलेले आहेत, म्हणजे साधारण 1/4 कप इतके सगळे मिळून किंवा थोडेसे वरती. आणि त्याच्यानंतर त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं रंग बदलेपर्यंत आणि किंचित त्याला खरपूसपणा येईपर्यंत. म्हणजे काय होईल की त्याची खुटखुटीत पूड तयार होईल आणि आपलं जे मसाला आहे दुधाचा तो खूप छान तयार होईल. ते भाजून थोडंसं थंड करायला ठेवलं की आपण इकडे दूध तापायला ठेवून द्यायचं आपलं, किंवा दूध आधीच तापायला ठेवलं तरीही चालेल. तर साधारण या मोठ्या कपानी म्हणजे 4 कप असं ते प्रमाण आहे, तर ते 4 कप म्हणजे साधारण 1 लिटर इतकं दूध होतं. हे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम करत असताना तुम्ही तिथेच असाल तर कमी आचेवर ठेवलं तरीही चालू शकतं. दुधाला एक उकळी येईस्तोवर आपण लक्ष ठेवायचं छानपैकी आणि मग ती एक उकळी आली की त्याच्यामध्ये ना मी थोड्याशा केशराच्या काड्या घालणार आहे की जेणेकरून दुधाला त्याचा मस्त छान रंग येईल केशराचा आणि सुंदर दिसेल ते. त्याच्यामुळे 10-15 केशराच्या काड्या मी याच्यामध्ये घालते आहे आत्ता यावेळेला एक उकळी फुटल्यानंतर. तुम्ही थोड्याशा गरम दूध बाजूला काढून त्याच्यातही केशर घालून ठेवू शकता, तेही मसाल्यामध्ये वाटून घेऊ शकता, कारण तेवढा मसाला जर ओला करून तुम्हाला लगेचच घालायचा असेल तर. आता आपण ते जे सगळं भाजलं होतं ते ओबडधोबड केलं आहे, त्याच्यामध्ये नैसर्गिक गोडी आणण्यासाठी मी त्याच्यामध्ये घालणार आहे खारकेची पूड. तर साधारण 4-5 चमचे इतकी खारकेची पूड मी छोटी वाटी घातलेली आहे. खारीक जितकी पौष्टिक असते, तितकी बहुगुणी असते, तितकीच ती गोडीला पण खूप छान लागते आणि दुधामध्ये ती टाकल्यामुळे दुधाचं तर गुणधर्म आणखी वाढतातच वाढतात, पण त्याला येणारी जी गोडी आहे ती पण खूप सुंदर येते आणि मग आपलं दूध एकदम मस्त होतं. त्याच्यामध्ये साखर गूळ घालायची अजिबात गरज पडत नाही. दूध छान उकळलं असं वाटलं तुम्हाला किंचित की आटतं आहे किंवा कडेकडेनी लागतं आहे, त्यावेळेपर्यंत आपण दुधाला छान गरम करून उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हे आपलं मसाला दुधाचं पावडर घालायचं आहे. छोटासा चमचा होता हा, त्याच्यामुळे मला जरा जास्त वेळेला घालायला लागला, पण एवढ्या प्रमाणाला साधारण तुम्ही 4-5 चमचे इतकं घाला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाला घातल्यानंतर वेलची पूड घातलेली आहे आणि थोडंसं मी जायफळ पण याच्यामध्ये घालणार आहे.
आणि मुख्य म्हणजे किंचित थोडीशी हळद पण घालणार, अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी, चिमूट 2 चिमूट अशी, ज्याच्यामुळे दुधाला एकदम मस्त रंग तर येतोच येतो. आणि तुम्हाला माहितीच आहे हळद किती गुणकारी असते, तर छान लागतं हे दुधामध्ये, त्याच्यामुळे नक्की घाला. तुम्हाला सुंठ आवडत असेल तर ती पण घाला, कारण काही काही जणांना दूध बाधतं, कफ होऊ शकतो, त्याच्यामुळे सुंठ घालून तुम्ही केलं तरी पण ते उत्तम लागतं. मी याच्यात चारोळी पण थोडीशी घातली आहे, म्हणजे आणखी छान लागतं. तर असं हे पौष्टिक बिना साखरेचं बिना गुळाचं असं मस्त असं दूध तयार झालेलं आहे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये असं दूध हेल्दी करायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की लाईक तर कराच करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा. भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram Kojagiri पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.